कराड व त्याच्या दोन साथीदारांविरुद्ध पीडितेने दाखल केलेली Solapur जिल्हा न्यायालयातील तक्रार. यात हकीकत अशी होती की पीडिता ही तिच्या कुटुंबासमेत परळी येथे राहत होती. कुटुंबासमेत परळी येथे राहत असताना सुशिल कराड हा जो त्याच्या सानवी आणि अन्वी ट्रेडर्सचे ग्राहक होते, त्यांना माल दिल्यावर काही कस्टमर ते जे ग्राहक होते त्या ग्राहकांना यातील पीडितेचा पती याच्या अकाउंटवर पैसे टाकण्यास सांगत होता. त्यानंतर सुशिल कराड अकाउंटवरती पैसे आल्यानंतर पीडितेच्या पतीस सांगायचं की ह्या लोकांना ट्रान्सफर कर, ह्या लोकांना ट्रान्सफर कर व काही रक्कम कॅश स्वरूपात काढून आण असे सांगायचं. आणि त्या पद्धतीने पीडितेचा पती हा जसे सुशिल कराड सांगेल त्या पद्धतीने ऐकत होता. दिनांक 6/5/2024 रोजी पीडिता ही आजारी असल्याने पीडितेचा पती हा सुट्टी मागण्यास गेला होता. त्यावेळेस त्याला अर्वाच्य भाषेत शिवीगाळ केली व तू एवढे पैसे कसे काय कमवून आणलास, तू 2 बलकर गाड्या, 2 कार, 2 ट्रक कसे काय घेतलास, याबाबत त्यास मारहाण केली. दुसऱ्या दिवशी त्यास रिव्हॉल्वर लावून तिच्या पीडितेच्या पतीस लहान मुलीस मारहाण केली व तिचे राहते घर जे होते, घर जागा जी होती ती यातील आरोपी नंबर 2 अनिल मुंडे याच्या नावावर करून घेतली व त्याचे काही पैसे दिले नाही. त्यानंतर एवढ्यावरच न थांबता सुशिल कराड याने पीडितेचा पती जो होता त्याचे सोने हे परळी येथील बालाजी टाक ज्वेलर्स याला विकून त्याच्याकडून 1,33,000 रुपये घेऊन ते स्वतःजवळ ठेवले. याबाबत पीडितेच्या पतीने सुशिल कराड याचे वडील वाल्मिक कराड यांना हकीकत सांगितली, ते त्यावर पाहू म्हणले, परंतु त्यांनी काही बघितले नाही. शेवट रोजच्या भीतीपोटी व मारहाणीपोटी मारहाण होत असल्याकारणाने पीडिता व तिचे संपूर्ण कुटुंब हे Solapur येथे आले. Solapur येथे आल्यावर देखील यातील आरोपी नंबर 3 जो होता गोपी गुंजेवार हा त्याच्या साथीदारासमेत येऊन Solapur येथे जिथे पीडिता राहत होती तेथे येऊन ती शिवीगाळ करून जीवे ठार मारण्याची धमकी दिली. त्यास यातील आरोपी नंबर 1 सुशिल कराड याने पीडिता जिथे परळी येथे राहत होती त्याच्या घरमालकाच्या मोबाईल फोनवरून पीडितेस फोन लावला व तिला अश्लील भाषेत शिवीगाळ केली. या दोन घटना Solapur शहरात घडल्या. त्यावरून पीडितेने MIDC police Thane Solapur, CP office Solapur येथे तक्रारी अर्ज दिले, परंतु तिची कोणीही दखल घेतली नाही. सरते शेवटी तिने 5/7/2024 रोजी टपालाने MIDC police station, CP office Solapur तसेच SP Beed यांना देखील तक्रारी अर्ज पाठवले व त्या अर्जासोबत जे काही पुरावे होते कागदपत्रे, जसे गाड्यांचे GPS location हे, तसेच गाड्या जे जिथून कर्जाऊ घेतलेल्या होत्या त्याची कागदपत्रे, फिर्यादीच्या पतीस जी मारहाण झालेली होती, ज्या जखमा झालेल्या होत्या त्याचे फोटो हे जोडून पाठवले होते, परंतु कोणत्याही अधिकाऱ्याने त्याची दखल घेतली नाही. म्हणून पीडितेने 8/1/2024 रोजी जिल्हा व सत्र न्यायालय Solapur येथे अर्ज प्रायव्हेट कंप्लेंट या तिघांविरुद्ध दाखल केलेली होती. त्याच्यावर सुनावणी होऊन आज रोजी न्यायालयाने असा निर्णय दिला की सदरची घटना ह्या ज्या आहेत त्या परळी येथील स्थळसीमेत झालेल्या आहेत, त्यामुळे या न्यायालयीन स्थळसीमेत घडल्या नसल्याने सदरचा गुन्हा हा परळी जिल्हा बीड येथे घडला असल्याने तेथील योग्य त्या न्यायालयात दाद मागावी व पीडितेने जी दाखल केलेली फिर्याद होती ती तिला परत दिली. परंतु न्यायालयाने सदरची फिर्याद ही फेटाळून लावलेली नाही. केवळ डायरेक्शन दिलेले आहेत की जी काय फिर्याद जी आहे दाखल केलेली ती या स्थळसीमेत गुन्हा दाखल झालेला नसल्याने योग्य त्या कोर्टात, म्हणजे जिथे परळी जिल्हा बीड येथे घटना घडलेली आहे तेथील योग्य त्या न्यायालयात दाद मागावी असा आदेश केलेला आहे.